गुड मॉर्निंग गाईज, तुमच्या भागामध्ये तुम्हाला स्वागत आहे.
सो हाय गाईज, मला ही बेडशीट आता मला टाकायची आहे बेडवर. नवीन संक्रांत आलेली आहे, तर सगळ्या स्त्रियांचं एकच असते थॉट, तुम्हाला माहीतच आहे की सगळं नवीन नवीन छान दिसलं पाहिजे व्यवस्थित आपल्या घरी म्हणून. तर आणि मी जा म्हणजे डार्क कलर किंवा ग असं मल्टी कलर याच्यासाठी की ती ग्रे कलर की मला म्हणजे बिझी असते ना पूर्ण माझं, संडेशिवाय मला वेळ नाही भेटत, इझी असते हे धुवायला वगैरे, म्हणून मी हा कलर चॉईस केली. बेडशीट वगैरे कशी वाटली मला सांगाल. आणि मग पिलो कवर वगैरे चेंज करून घेतली. तर दोनच येतात म्हणून दोन्ही चालायला लावली. आणि मग दुसरा कलर त्याच्या पप्पाला, आमच्याकडे तीन उशी तिघांना लागतेच. तर आणि मग यांनी मस्त टाकल्यानंतर एन्जॉय करत आहे. आणि वीरच्या हातामध्ये ही दिले, त्यांनी ऑनलाईन काहीतरी बोलवलं वाटते, तर त्याच्यामध्ये ही पणी आली. आम्ही लहानपणी ही खूप मस्त हाताने अशी फोडायची, तर ह्याच्याने हाताने काही फुटत नव्हता. तर मग आमचं शहेजादे प्रयत्न करतच आहे, फुटत नाही फुटत नाही. मग रागाला पण आला, गुस्सा पण बघा, आणि मटकते मधामधात. हा तर इतका ॲक्टिंगबाज आणि ड्रामेबाज आहे माझा वीर. पण जे बी असो, आपल्या घरात बाळ असते ना, तर आपलं आपण कितीही दिवसभराचा थकवा असलं तर आपण ते विसरून जातो आणि पूर्ण लक्ष यांच्याकडे, यांच्या मस्तीकडे राहते. आता याला मी म्हटलं, याला तू ॲक्टिंग करून दाखव, रागाला कसं आहे, रागाला कसं येते माझं बाळ म्हणलं तर बघा. मग माझ्या बहिणीचा फोन आला आणि मी म्हटलं तू काल का का शॉपिंग केली ते मला सांग. तर मग ती दाखवत होती माझ्या भाषासाठी तिने ड्रेस ऑनलाईन बोलवला आणि खूप छान आहे यार ऑनलाईन ड्रेस. तर आपण मटेरियल मटेरियल वगैरे मस्त आहे. मी तिला विचारली आणि मी काही पहिले अगोदर लक्षच नाही दिली, नाहीतर मी सुद्धा माझ्या बाळासाठी बोलवली असतं ऑनलाईन ड्रेस. ॲक्च्युली हा याचं काय आहे, कुर्ता आणि प्लाझो सेट हा लावायसाठी पसंतच नाही करत, म्हणून मी थोडं दुर्लक्ष केलं. आणि मग तिने मला पूर्ण सामान वगैरे दाखवलं लूटचं. त्याची पहिली संक्रांत आहे माझ्या भाषेची, तर अशी शॉपिंग वगैरे केली म्हणून सकाळी सकाळी समजू शकता तुम्ही, पसारे तर राहतेच. त्याच्यानंतर मग सगळं आवा आवराआवरी चालू होऊन जाते. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सुरुवातीची मेहनत आहे, थोडंफार तर मिस्टेक होतेच, बाकी सगळं काही. आज आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही कसं डेकोरेशन करणार आहे बड्डेचं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.